नमस्कार, मी Umesh Joshi Guruji, YouTube चॅनलवरती आपलं स्वागत. आपण.
मराठा आंदोलनाचं उदाहरण आहे. ज्या शासनाच्या व्यवस्थामध्ये, संसदेच्या व्यवस्थामध्ये बसत नाही अशा गोष्टी सुद्धा द्यायला तयार होतात सरकार. पण आपण तरी अगदी ज्या गोष्टी देता येतील अशाच गोष्टीच्या मागणी करू. या पद्धतीच्या काम करण्याकरता आपल्याला एकत्र यायचे आहे. महाराष्ट्रामध्ये मला वाटतं पुण्यामध्ये पाच ते दहा हजार पुरोहितांची संख्या पुण्यामध्ये आहे. एकूण महाराष्ट्रामध्ये जवळपास मागे जेव्हा आम्ही आमच्या टीम महाराष्ट्राभर सर्वे केले त्या काळात त्या पन्नास हजारचा डाटा आमच्या टीमकडे ऑलरेडी पन्नास हजार पुरोहितांचा डाटा आहे. सरकाराकडे आपण पुरोहितांकरता मानधनाच्या मागणी करतो. सरकार म्हणेल ठीक, देऊ आपण. कोणाला द्यायच्या, कोण पुरोहित, काय क्वालिफिकेशन, कोण सर्टिफिका सर्टिफाय करणार, अशा अनेक मुद्द्या समोर येऊ शकतोय. कारण आता पुरोहितामध्ये बघितलं तर अनेक मंडळी रिटायर झालेला मंडळी येऊन आता पुरोहित पौरोहित्य करायला लागलेला आहे. आठ वर्ष नोकरी केले, मस्तपैकी पगार घेतले, आज रिटायर झाल्यानंतर पोती घेतले आणि चालले नंतर बोलायला. मग कोणाला पुरोहित म्हणून आपण आयडेंटिफाय करणार आहोत? या करण्याकरता अनेक गोष्टी संघटना म्हणून करावा लागणार. या सगळ्या गोष्टी करण्याकरता पुरोहितांना सुद्धा पुढे यावं लागतं. केवळ आम्ही सांगितले, आम्ही मार्ग सांगितले, त्याचा अर्थ गोविंद कुलकर्णी हा सगळे आम्हाला करून देणार आहे असं जर आपण म्हणत असेल तर अशा होणार नाही. आम्ही मार्ग सुचवतोय, लागणारे सपोर्ट प्रोव्हाइड करतोय, पण काम आपल्या काम आपल्यालाच करावं लागणार. महासंघाकडे सगळी व्यवस्था आहे. नुकतेच आपण फेब्रुवारीमध्ये चार्टर्ड अकाउंटंटचे एक संमेलन घेतले होते. चारशे चार्टर्ड अकाउंटंट एकत्र तिथंच पुण्यामध्ये कॉस्मॉस बँकेच्या बिल्डिंगमध्ये चारशे चार्टर्ड अकाउंटंटचे संमेलन घेतले. उद्या तुम्हाला कुठला तरी एखादा प्रोजेक्ट करायचा असेल तर त्याच्याकरता तुम्हाला मोफत प्रोजेक्ट रिपोर्ट बनवून देतील, मोफत मार्गदर्शन करतील, पण ते घ्यायचे असेल तर आपल्याला एकत्र राहावं लागणार. ब्राह्मणांची महत्व खूपच आहे.
दैवाधीनम जगत सर्वम मंत्राधीनम देव. तर शेवटी ब्राह्मणांना देवत्व दिलेलं आहे, पण ते आपल्याला पाळायचे आहेत का नाही? मी असे काही गुरुजींना पाहिलेलं आहे, असे काही गुरुजी त्या समाजात गेले, त्या पूजापाठ करतात, संध्याकाळी जाऊन जिथं नाही बसायला पाहिजे अशा ठिकाणी जाऊन बसतात. अत्यंत खेदकर विषय आहे. आपण शुद्ध असेल, आपण स्वच्छ असेल, आपल्याला मान आणि सन्मान दोन्ही मिळतात.
एक कवी एक
मगाशी केतकीताईंनी एक गोष्टीचे उल्लेख केले. एक गावात प्रत्येक ब्राह्मणांच्या व्यवहार संमेलनामध्ये होता, एक गावात एक दरिद्र ब्राह्मण राहत.
हेल हेल कानडे. इंटरनॅशनली आता खूप आमचं कनेक्टिव्हिटी आहे मित्रांची. मी बाय प्रोफेशन कम्प्युटर इंजिनियर आहे.
खरं आहे का?
बाय प्रोफेशन माझं इंटरनॅशनली असं साधं क्षेत्रामध्ये संपर्क खूप आहे.
नाही. एक गावात एक दरिद्र ब्राह्मण राहत नव्हते, एक गावात एक निर्धन ब्राह्मण राहत होते.
त्यात एक कन्यागत अशी एक महिला, म्हणजे आमच्या कलिग आहे, ती कम्प्युटर इंजिनियर असली, जॉब करते आणि शनिवार रविवार या भागात ते जाऊन पुरोहित करते.
निर्धन आणि गरिबीमध्ये अंतर आहे. पूर्वी या देशामध्ये निर्धन ब्राह्मण ब्राह्मण धनाचा संग्रह करण्याच्या मागे लागत नव्हता, तो निर्धन असायचा.
पौरोहित्य करण्यानंतर जो येणारे जे यजमान मानधन असतं, ते शासनाची दक्षिणा असते, ती दक्षिणा खरं महत्त्वाची आणि पुस्तक
पण त्याच्या व्यवस्था तिथली ज्या शासकीय व्यवस्था असायच्या त्यांनी करायचे ते.
इदम नमः. अशी खूप जण आहेत जे मार्गदर्शन करतात.
हल्लीच्या आपल्या शासकीय व्यवस्था अशी व्यवस्था करत नाहीये, म्हणून.
अशाच भागात आपण त्याचा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करून.